पण लाख लाख आनंद देऊन जाते तुझ्या गालावरची एकच.
दोन भाऊजी एका स्टेजवरती आहेत, बाकी काही नाही. जोरदार टाळ्या सतीशजींसाठी झाल्या पाहिजेत. दरवर्षी सतीश दादा इथे कार्यक्रम घेत असतात, पण यावर्षी ती संधी त्यांनी आम्हाला दिली. स्वतः आजारी पडले आणि आम्हाला म्हटले की तुम्ही कार्यक्रम करा. सतीशजींसाठी खरोखर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
हात वरती करून जोरदार टाळ्या वाजवा.
क्या बात आहे, क्या बात आहे. दादा, या महिलांच्या टाळ्या वाजता त्याच्यावरतीच तुमचा कार्यक्रम कसा असेल सीतावरून आपण भाताची पारख या ठिकाणी करू शकतो. खरोखर जोरदार टाळ्या सतीश दादांसाठी झाल्या पाहिजेत.
सतीश दादा, प्रथम तुम्हाला पुढील आयुष्यासाठी दीर्घायुष्य लाभो आणि या आजारातून तुम्ही लवकरात लवकर बरे व्हाल अशी मी देवाकडे आशा करतो. आणि या सगळ्या लाडक्या तुमच्या बहिणींसाठी, लाडक्या वहिनींसाठी दोन शब्द बोलावे अशी मी विनंती करतो.
नमस्कार, कशा आहात सगळ्यांना? खूप बरं वाटलं. आज योगायोग असा होता की मी डोंबिवलीत होतो आणि सगळ्यात पहिली गोष्ट, माझ्या बहिणींचं इतकं प्रेम आहे की मला कोणताही आजार झालेला नाही. तुम्हाला आठवतंय मागच्या वेळेला मी सांगितलं होतं की मी गाझियाबाद नावाची नेटफ्लिक्सची एक वेबसिरीज करतोय, त्याकरता 35 किलो वजन कमी केलं. आता ते वाढवायचं आहे, पण काय करू, बायको विचारा, आमचा कल्पेश भाऊ सोडला तर. पण रमेश दादा तुमच्यामुळे, दीपेश दादांमुळे आणि या सगळ्या माझे सगळेच कार्यकर्ते भाऊ, कल्पेश दादा असो, सगळेच पहिल्यांदा आयुष्यात गेल्या 21-22 वर्षात, म्हणजे रमेश दादा तुम्हाला सांगतो 2006 ना, 2006 ते 23, 13 आणि 5, 18 वर्ष तुमच्याच बरोबर खेळलो होतो. आणि 21 वर्षांच्या होम मिनिस्टर बेसच्या ह्या कार्यक्रमात आज पहिल्यांदा रमेश दादा मी बाहेर उभा राहून संपूर्ण कार्यक्रम मी एन्जॉय करत होतो. मला कधीच बघायला मिळत नव्हतं, कधीच बघायला मिळत नव्हतं, पण आज शांतपणे सगळ्यांना पाहत होतो आणि मला सगळं आठवत होतं. गेल्या एवढ्या 15, 16, 17 वर्षांच्या ही ना अशी नाचली होती, ही ना अशी अजूनही तशीच आहे, सगळ्याच तशाच आहेत, काही बदल नाही. मुळात डोंबिवली पश्चिमेचं पाणी आहे आणि दीपेश दादांच्या बोर्डात. पुन्हा सांगतो, मला कोणताही आजार झालेला नाही, मी ठणठणीत बरा आहे, व्यवस्थित आहे. आणि आत्ता आनंदाची गोष्ट अशी, म्हणजे एक दुःखही घडलं की आज बरोबर आजच्या 5 तारखेला बरोबर एक महिन्यापूर्वी म्हणजे 5 डिसेंबरला माझे बाबा मला सोडून गेले. त्यामुळे मी कार्यक्रम करू शकलो नाही. पण रमेश दादा, तुम्ही उत्तम खेळवताय, तुमची टीम सॉलिड आहे, गायक गवळी आणि सगळे सॉलिडच आहेत, प्रश्नच नाही. आणि आता माझ्या बहिणींसाठी इथून जाताना एक खुशखबर देऊन जातो, ती म्हणजे 2024चा उत्कृष्ट आवाज आणि उत्कृष्ट अभिनय हा राष्ट्रीय पुरस्कार मी घेऊन आलो डोंबिवली. मला खूप आनंद झाला आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅम आणि ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार मला दिला गेला त्या म्हणजे आपल्या माजी लोकसभेच्या अध्यक्षा मीरा कुमार मॅम यांच्या हस्ते हा पुरस्कार. दुःख एवढ्याच गोष्टीचं वाटलं की बाबांना माझ्या येण्याची खूप इच्छा होती. अगदी 5 तारखेला दुपारपर्यंत ते मला म्हणत होते की सतीश मी येणार तुझ्याबरोबर दिल्लीला, आणि 5ला मात्र त्यांनी लढाई संपवली. पण त्यांची इच्छा होती आणि या सगळ्या बहिणींचा आशीर्वाद होता म्हणून दिल्लीत जाऊन तो पुरस्कार डोंबिवलीत घेऊन आलो. माझ्या आयुष्यातला सगळ्यात पहिला राष्ट्रीय पुरस्कार 2024चा उत्कृष्ट आवाज आणि उत्कृष्ट अभिनय, क्राईम पेट्रोल बट ऑब्वियस, आणि एक ओडिसा फिल्म केली. पण आता मात्र जरा जाडा होण्याचा आशीर्वाद द्या आणि भरपूर खेळा. एक विनंती करू, कोण कोण प्रॉमिस कर, पहिलं प्रॉमिस करा, मी पूर्ण करेन. बघा मी काळा आहे, जीभ काळी आहे, बोललेलं खरं होतं. तीच ताई टू व्हीलर जिंकेल जी सगळ्यात पहिल्यांदा या भावाला स्कूटरवर बसवून फिरवेल. किती जणी तयार आहेत? स्पेअरपार्टवाल्याला बोलवा आता. खूप छान खेळताय, खूप खूप शुभेच्छा, मला खूप बरं वाटलं. आणि रमेश दादा, क्राईम पेट्रोलच्या वतीनं खूप खूप चालेल. Thank you.
Thank you sir, thank you. Satishji खरोखर अभिनंदन तुमचं, तुम्ही खूप छान पुरस्कार मिळवला आहे. हा मिळत नसतो, मिळवावा लागतो, त्याच्यासाठी मेहनत करायला लागते आणि ती मेहनत दादांनी केलेली आहे आणि म्हणून त्यांना तो पुरस्कार मिळालेला आहे. एकदा सतीश दादांसाठी माझा कार्यक्रम जर तुम्हाला आवडला असेल तर या भावासाठी हात वरती करून जोरात टाळ्या वाजवा. दादा, इथून पुढचाही कार्यक्रम आपण एन्जॉय करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. प्लीज बसून घ्या.
मला रमेश खरंच हा कार्यक्रम खूप बघायला आवडेल आणि मला तुझ्याकडनं खूप शिकायला मिळतं की तू खूप छानपणे सगळ्यांना टॅकल करतो. असं म्हटलं जातं दादा की 1000 पुरुषांबरोबर ती कार्यक्रम करणं आणि 100 महिलांबरोबर कार्यक्रम करणं म्हणजे काय असतं. आता ते आपण सगळे सहन करतोय. मी तर 21 वर्ष, आतापर्यंत 20 लाख महिला झाल्या, रेकॉर्ड झाला, या कार्यक्रमाने युरोप बघायला मिळालं. पण प्रेम जे असतं ना ते लाख पुरुषांपेक्षा एक ताई देते ना, म्हणून नेहमी म्हणतो, बाटलीभर अत्तरासाठी लाख फुलांचा जातो बळी, बाटलीभर अत्तरासाठी लाख फुलांचा जातो बळी, पण लाख लाख आनंद देऊन जाते ताई तुझ्या गालावरची एकच. खूप खूप धन्यवाद. दीपेश दादांची मी आतुरतेने वाट पाहतोय, कारण हा दिवस असा असतो वर्षाचा पहिला रविवार की दीपेश दादा भेटत नाही असं नाही, म्हणून आज मुद्दाम हटकून आलो. हेल्मेट घालून उभा होता पाठीमागे, पण तरी पण ओळखलं सगळ्यांनी. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. होम मिनिस्टर बेस खेळ पैठणीचा सादर करताय रमेश परळीकर आणि team. Thank you.
Thank you, thank you दादा, धन्यवाद. बसून घ्या.